अनमोल असं 20 रुपयाचं मंगळसूत्र. नागपूरपासूनच जवळच छत्रपती संभाजीनगरच्या जवळच्या एका छोट्या गावात राहत होते निवृत्ती शिंदे. वय झाले होते त्यांचे 83 वर्षे, पण त्यांच्या डोळ्यात अजूनही तीच तरुणपणाची चमक होती. विशेषतः जेव्हा ते आपल्या पत्नी कमलाबाईबद्दल बोलत. कमलाबाईचे वयही 80च्या घरात होते. दोघांचा विवाह झाला होता तब्बल 70 वर्षांपूर्वी. तेव्हा गावात कसलीच सोय नव्हती. त्यांच्या जीवनातही फारशा सोयी नव्हत्या. फक्त होते ते एकमेकांवरचा विश्वास आणि प्रेम. निवृत्ती काकांनी आयुष्यभर शेतकरी म्हणून मेहनत केली. छोटीशी शेती, बैलगाडी आणि थोडेफार पैसे जमवले. पण पैसा कधीच जास्त नव्हता. पण दिवस मात्र निघूनच गेले. मन मात्र समाधानी होतं. ते दोघे नेहमी आनंदी आणि हसत राहत. कमलाबाईंनी कधीही तक्रार केली नाही. तुम्ही माझ्यासोबत आहात, मला आणखी काय हवं, असं त्या नेहमी म्हणायच्या. एकदा असंच निवांत बसले असताना कमलाबाई म्हणाल्या, आपण पंढरपूरच्या वारीला जाऊया का? मनात येताच दोघांनी पंढरपूरच्या वारीला जायचं ठरवलं. काही गरजेच्या वस्तू, शिदोरी म्हणून 2 भाकरी, वांग्याचं भरीत आणि एक लहान बॉटल पाणी घेऊन ते दोघे पंढरपूरच्या वारीला निघाले. त्यांचा मार्ग सुरळीत होता. सगळं व्यवस्थित चाललं होतं. पंढरपूरची वारी तशी चांगलीच होती. त्यांचे पंढरपुरातील दिवसही चांगलेच गेले. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शनही त्यांनी घेतले. सगळं व्यवस्थित पार पडलं होतं. आता या वयात त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले होते म्हणून दोघेही फार आनंदी होते आणि आता घरी परत येण्याची वेळ झाली होती. वारी संपल्यावर ते घरी परत येत होते. त्यांना रस्त्यावर एक छोटेसे दागिन्याचे दुकान दिसले. निवृत्ती काकांनी थांबण्यास सांगितले. कमलाबाईंनी विचारले, काय झालं? तुम्ही का थांबलात इथे? अंधार व्हायचे अगोदर आपल्याला घरी पोहोचायचं आहे. उशीर होईल, लवकर चला. निवृत्ती काकांच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. वयाचे 70 वर्ष त्यांनी सोबत काढले होते. जीवन सुरळीत पार पडलं होतं. मुलांबाळांचे लग्न व्यवस्थित झाले. सगळे आपापल्या घरी सुखात होते. इतक्या वर्षांनी मी मात्र एकही तिला सोन्याचा दागिना करून दिलं नाही. कमलाबाईची नेहमी इच्छा होती की त्यांच्याजवळ नवीन सोन्याचं मंगळसूत्र असावं. कमळाबाई मंगळसूत्रासाठी नेहमी म्हणायच्या, पण निवृत्ती काकांची तशी स्थिती नव्हती. आणि आज त्यांनी ठरवलं होतं की आज ते कमळाबाईला नवीन मंगळसूत्र घेऊन देणार.
निवृत्ती काकांनी कमळाबाईला म्हटलं, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे ना, पण ते जुनं झालंय. मी तुझ्यासाठी नवीन आणतो. कमळाबाई हसल्या. हे जुनं असलं तरी माझ्या गळ्यात तुमचं प्रेम म्हणून आहे. इतकी वर्ष मी तुम्हाला मंगळसूत्रासाठी म्हटलंय, पण तुम्ही कधीच नवीन करून दिलं नाही. आणि आता या वयात नवीन मंगळसूत्र काय करू मी घेऊन? पण निवृत्ती काकांनी ठरवलं होतं की ते आज नवीन मंगळसूत्र घेऊन कमळाबाईला देतील. त्यांनी आपल्या खिशातून एक छोटीशी पिशवी काढली. त्यात त्यांनी आयुष्यभर जमवलेले 1120 रुपये होते. हे पैसे त्यांनी मुलाबाळांना न देता कमलाबाईसाठी ठेवले होते. निवृत्ती काका दुकानाच्या आत गेले. दुकानदार तरुण होता. दुकानदार निवृत्ती काकांना पाहतच राहिले, हा विचार करत की हे काय घेतील. सध्याचा सोन्याचा भाव निवृत्ती काकांना माहीत नव्हता. ते अजूनही जुन्या विचारात होते. त्यांना वाटायचं की इतके रुपये खूप आहेत मंगळसूत्र करण्यासाठी. निवृत्ती काकांनी एक सोन्याचं मंगळसूत्र पाहिलं. मंगळसूत्र त्याचं खूप सुंदर होतं, पण त्याची किंमतही तशीच होती. निवृत्ती काकांनी त्या दुकानदाराला त्या मंगळसूत्राची किंमत विचारली. त्यांनी विचारही केला नव्हता की मंगळसूत्र इतकं महाग झालंय. ते हळूच दुकानदाराजवळ गेले आणि त्याला म्हटलं, मला हे मंगळसूत्र घ्यायचंय, पण माझ्याजवळ इतके पैसे नाहीत. माझ्याकडे फक्त 1120 रुपये आहेत. बाकीचे मी नाही देऊ शकत. दुकानदाराने निवृत्ती काकांना विचारलं, तुम्हाला हे मंगळसूत्र कुणासाठी हवंय? काकांनी म्हटलं, माझ्या बायकोसाठी. 70 वर्ष झाली आमच्या लग्नाला. ती माझ्यासाठी आजही देवी आहे. मी तिला नवीन मंगळसूत्र घ्यायचंय म्हणून सांगून आलोय. तिच्या गळ्यात हे जुनं मंगळसूत्र आहे, पण मी तिला सांगितलंय की मी नवीन आणतो. काही वेळ आणखी बोलताना दुकानदाराला कळलं की निवृत्ती काका मंगलाबाईवर खूप प्रेम करतात. 70 वर्ष जुनं मंगळसूत्र कमलाबाईच्या गळ्यात आहे आणि निवृत्ती काकाला आता नवीन मंगळसूत्र हवंय. दुकानदाराने कमलाबाईंना बाहेर पाहिले. त्या बाहेर बसल्या होत्या, हात जोडून. त्यांच्या चेहऱ्यावर कसलीच मागणी नव्हती, फक्त दिसत होतं ते प्रेम. त्यांची ही जीवनभरची साथ पाहून आणि एकमेकांवरचं प्रेम पाहून दुकानदाराचे डोळे पाणावले. त्याने विचारले, काका, तुम्ही हे पैसे कसे जमवले? निवृत्ती काका म्हणाले, शेती केली, मजुरी केली, उपाशी राहिलो, पण हे पैसे तिच्यासाठी ठेवले. आज तिच्या गळ्यात नवीन मंगळसूत्र घालायचंय. ती माझ्यासाठी सगळं सोडून आली. मी तिला हे देऊ इच्छितो.
दुकानातील इतरही ग्राहक निवृत्ती काकांकडे आश्चर्याने पाहत होते. सगळे शांत झाले होते. दुकानदाराने मंगळसूत्र उचललं आणि म्हणाला, काका, हे मंगळसूत्र तुम्हाला मी फक्त 20 रुपयांना देतो. बाकीचे मी घालतो. तुमच्या प्रेमाची किंमत मी मोजू शकत नाही. दुकानदाराचं इतकं उदार मन पाहून निवृत्ती काकांचे डोळे भरले. पण बाळा, तुझं नुकसान होईल. दुकानदार म्हणाला, काका, आज मी शिकलो की प्रेमाची किंमत पैशात मोजता येत नाही. हे मंगळसूत्र घ्या आणि कमलाबाईंना घाला. मला आनंद आहे की मी यात भाग घेतोय. निवृत्ती काकांनी दुकानदाराला 20 रुपये दिले. दुकानदाराने मंगळसूत्र गुंडाळून निवृत्ती काकांच्या हातात ठेवले आणि निवृत्ती काका बाहेर कमलाबाईकडे गेले. आणि रस्त्यावरच निवृत्ती काकांनी ते मंगळसूत्र कमलाबाईच्या गळ्यात घातले. आता या क्षणी कमलाबाईंनी डोळे मिटले आणि एक अश्रू गालावरून खाली सरकला. हा मंगळसूत्र कितीचा झालाय? कमळाबाईंनी विचारले. निवृत्ती काका हसले, फक्त 20 रुपये, कारण तुझ्या प्रेमाची किंमत इतकीच आहे. दुकानदार मात्र हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करत होता. दुकानात असणारे लोकही पाहत होते. सगळ्यांचं मन भरून आलं होतं. कारण हे फक्त मंगळसूत्र नव्हते. हे होते 70 वर्षाच्या प्रेमाचे प्रतीक. एक वृद्ध जोडपे जे आयुष्यभर एकमेकांसाठी जगले आणि एक तरुण दुकानदार ज्याने त्यांच्या प्रेमाला मान दिला. त्या क्षणात दुकानाबाहेर पाऊस सुरू झाला, पण निवृत्ती काका आणि कमलाबाईच्या चेहऱ्यावर हसू होते. ते हातात हात घालून चालले. मागे दुकानदार उभा राहून पाहत होता आणि मनात म्हणाला, आज मी खरंच श्रीमंत झालो. हा एक क्षण होता जिथे पैसा महत्त्वाचा नव्हता, फक्त प्रेम होते आणि ते प्रेम आजही लाखो हृदयांना स्पर्श करतंय.